अपडेट आपण शेवटपर्यंत पाहा. कर्मचाऱ्यांच्या किमान वेतनात होणार वाढ. आठवा वेतन आयोग आल्याने पगारात मोठी वाढ होणार. 1 कोटीहून अधिक कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. 1 कोटीहून अधिक कर्मचाऱ्यांना मिळणार लाभ. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. 17 जुलै 2024. देशात सध्या कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू असून लवकरात आठवा वेतन आयोग लागू होणार आहे. केंद्र सरकार दर 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू करते आहे. काय आहे आठव्या वेतन आयोगाचे अपडेट, सविस्तर वाचा. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना सातवा वेतन आयोग जानेवारी 2016मध्ये लागू करण्यात आला होता. 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू करण्यात येतो. त्यामुळे आता आठवा वेतन आयोगाची शिफारसी जानेवारी 2026पासून लागू केल्या जाऊ शकतात. केंद्र सरकार लवकरच पुढील वेतन आयोगाची तयारी सुरू करणार असून आगामी अर्थसंकल्पात या संदर्भात काही घोषणाही होऊ शकतात, अशी चर्चा आहे. 1 कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळणार लाभ. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी National Council of Joint Consultative मशनरीचे सचिव शिव गोपाल मिश्रा यांनी केंद्र सरकारला पत्र लिहिले आहे की यामध्ये आठवा वेतन आयोग, 8 पे कमिशन स्थापन करण्याची मागणी करण्यात आली आहे. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेमुळे सुमारे 49 लाख सरकारी कर्मचारी आणि 68 लाख निवृत्ती वेतनधारकांना याचा फायदा होणार आहे. म्हणजेच एकूण 1 कोटीहून अधिक लोकांना याचा लाभ मिळणार आहे. 23 जुलै रोजी 2024-25चा अर्थसंकल्प अर्थमंत्री निर्मला सीतारामन 23 जुलै 2024-25चा सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर करणार आहेत. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांची संघटना यांनी आगामी अर्थसंकल्पात आठवा वेतन आयोग स्थापन करण्याची मागणी केली आहे. त्यामुळे आता ह्या अर्थसंकल्पात नवीन वेतन आयोगाची घोषणा होणार का हे पाहावे लागणार आहे. कर्मचाऱ्यांचे पगार किती वाढणार? आठव्या वेतन आयोगाअंतर्गत फिटमेंट फॅक्टरच्या वाढीसोबतच त्यांच्या पगारातही वाढ होऊ शकते. फिटमेंट फॅक्टर हे मुख्य सूत्र आहे. आठव्या वेतन आयोगाच्या अंतर्गत कर्मचाऱ्यांचे पगार आणि वेतन मॅट्रिक्स मिळवण्यात मदत करते. कर्मचाऱ्यांचे पगार किती वाढणार? आठव्या वेतन आयोगाअंतर्गत फिटमेंट फॅक्टरच्या वाढीसोबतच त्यांच्या पगारातही वाढ होऊ शकते. फिटमेंट फॅक्टर हे मुख्य सूत्र आहे, जे आठव्या वेतन आयोगाच्या अंतर्गत कर्मचाऱ्यांचे पगार आणि वेतन मॅट्रिक्स मिळवण्यात मदत करते. आठव्या वेतन आयोगामध्ये फिटमेंट फॅक्टर किती असू शकतो? फायनान्शियल एक्सप्रेसच्या अलीकडील अहवालानुसार फिटमेंट फॅक्टर 3.68 पट पर्यंत सेट केला जाऊ शकतो. असे झाल्यास आठव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर वाढल्यामुळे मूळ वेतनात 8,000 रुपयाची वाढ होईल. यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतनात 18,000 रुपयावरून 26,000 रुपये होईल. मूळ पगार आणि महागाई भत्त्यासह एकूण उत्पन्नात 25 ते 35 टक्क्याची वाढ दिसून येते. सातव्या वेतन आयोगात फिटमेंट क्षेत्र काय होते? सातव्या वेतन आयोगामध्ये 2.57 पट फिटमेंट फॅक्टर लागू करण्यात आला, ज्यामुळे किमान वेतन सुमारे 14.29 टक्क्यांनी वाढले. यानंतर किमान वेतन 18,000 रुपये झाले होते. नवीन वेतन आयोगामुळे ह्या गोष्टी बदलतील. आठव्या वेतन आयोगामुळे मूळ वेतन, भत्ते तसेच पेन्शन आणि इतर आर्थिक लाभामध्ये वाढ होईल. सर्वप्रथम कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होईल. वेतन आयोग कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता DA आणि पेन्शनधारकांसाठी महागाई सवलत DR यासह इतर भत्ते नवीन वेतन आयोगाच्या सूत्र आणि नियमाप्रमाणे कर्मचाऱ्यांना लाभ मिळेल.